नमस्कार, मी doctor Amruta Kulkarni. A healthy dinner is always a winner असं आत्ताच कुठेतरी वाचलं आणि असं वाटलं की पटकन हा व्हिडिओ पोस्ट केला पाहिजे. तर दिवसातलं सगळ्यात महत्त्वाचं जेवण म्हणजे रात्रीचं जेवण. मग रात्रीचं जेवण नेमकं कसं असावं यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहेच, तोही तुम्ही बघू शकता. त्यासाठी आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. थोडक्यात सांगते की रात्रीचं जेवण कसं असावं आणि रात्रीच्या जेवणाची योग्य वेळ कोणती. सगळ्यात पहिलं की दिवसभरातलं महत्त्वाचं जेवण हे रात्रीचं जेवण असतं, कारण झोपण्यापूर्वी शरीराला योग्य ते न्यूट्रियंट्स देण्याची ही वेळ असते आणि म्हणूनच ते वजन कमी करण्यासाठी रात्रीचं जेवण स्किप करणं किंवा रात्री जेवायचंच नाही असं अजिबात करू नका. रात्रीचं जेवण हलकं असलं पाहिजे, पण त्याचसोबत ते हेल्दीसुद्धा असलं पाहिजे याची काळजी घ्या. सगळे न्यूट्रियंट्स तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये मिळाले पाहिजेत. बरं, रात्री आपलं पचन खूप स्लो असतं, डायजेशन एकदम वीक असतं, म्हणून हलकं जेवण घेणं हे कधीही चांगलं. मग यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता तर भाज्यांचं सूप घेऊ शकता, उकडलेल्या भाज्या, शिजवलेल्या भाज्या, यानंतर डाळ भात म्हणजेच वरण भात, मुगाच्या डाळीची खिचडी, पालक खिचडी किंवा एखादी ताकातली पालेभाजी, पालेभाज्या घालून थालीपीठ घेऊ शकता, घावन, धिरडं असे पारंपरिक पदार्थ अगदी हलके असतात जे तुम्ही पचायला नक्कीच घेऊ शकता. आणि रात्रीचं जेवण जेवढं हेल्दी असेल तेवढी झोप चांगली लागते हे लक्षात ठेवा. तुम्ही जर वजन कमी करण्यासाठी रात्री जेवत नसाल, रात्रीचं जेवण स्किप करत असाल किंवा अगदी थोडंसं खात असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला रात्री झोप लागणार नाही, तुमची सायकल डिस्टर्ब होईल, तुमचं मध्येच तुम्ही उठून ओव्हर इटिंगसुद्धा केलं जातं आणि मग या सगळ्यामुळे भूक भागत नाही, वजन कमी होत नाही, पण न्यूट्रिशनल डेफिशियन्सीसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे मी ऑप्शन्स दिलेले आहेतच. अगदी हलका आहार घ्या, भाज्यांचं सूप हे सगळ्यात बेस्ट, सगळे न्यूट्रियंट्स जातात, सगळं जातं, पण अतिशय पचायला हलकं आणि म्हणूनच असे ऑप्शन्स निवडा. कार्बोहायड्रेट्स कमी घ्या, पण हे सगळं बाकीचं आलं पाहिजे, फायबर जास्त आले पाहिजेत, पोट साफ होतं, तुमचं पचन चांगलं राहतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जेवढं व्यवस्थित रात्रीचं जेवण घ्याल तुमची पुढच्या दिवसभराची सायकल त्यावर अवलंबून असेल. आपण दिवसभर काय करतो, गडबडीत, कामाच्या गडबडीत नाश्ता करतो, दुपारी तर जेवण एकदम जे वर्किंग लोकं आहेत किंवा काम खूप जास्त आहे, अगदी घाईघाईमध्ये जेवण करतात, पण रात्रीचं जेवण हे रिलॅक्स आणि भरपूर करतात. त्यामुळे ही चूक अवॉइड करा आणि रिलॅक्स जेवा, पण हलकं आणि व्यवस्थित जेवा. हेवी डाएट अजिबात असता कामा नये. रात्री काय टाळायचं युजली तर तळलेले पदार्थ, high fatty food, high calorie food, जसं पिझ्झा, बर्गर, मैद्याचे पदार्थ, ब्रेड किंवा भरपूर भात किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की बिर्याणीचे प्रकार हे रात्री अजिबात घेऊ नका, तळलेले पदार्थ घेऊ नका. तर हे सगळं स्किप करून तुम्ही हेल्दी डाएट नक्कीच घेऊ शकता. ऑप्शन्स मी दिलेले आहेत. आता जेवणाची योग्य वेळ कोणती तर 7 ते 9 हे टायमिंग आयडियल आहे रात्रीच्या जेवणासाठी. जर तुम्ही 11 साडेअकराला झोपत असाल, तुम्ही 8 साडेआठ ते 9च्या दरम्यान जेवलं पाहिजे. आता अन्न पचवण्यासाठी हा पुरेसा वेळ असला पाहिजे, कारण रात्री ऑलरेडी पचन वीक असतं, दुसरं, रात्री जर तुम्ही लवकर जेवलात आणि रात्रीचं जेवण आणि रात्रीची झोप यामध्ये कमीत कमी 2 ते 3 तासाचं अंतर असेल, तुमचं वजन कधीही वाढणार नाही, तुमचं खाल्लेलं व्यवस्थित पचतं आणि अतिरिक्त चरबी अजिबात जमा होत नाही. त्यामुळे जर ही वेळ तुम्हाला पाळता येत नसेल, उशिरा जेवण होत असेल, तर मेक शुअर की तुमचा आहार अतिशय हलका असला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, एक जाता जाता टीप देते चांगली, की रात्रीच्या जेवणानंतर शतपावली करायला विसरू नका. यामुळे पचन तर तुम्हाला दिवसभराला एक्सरसाइजला वेळ मिळत नाही दिवसभरात, किंवा तुमचं खूप पॅक शेड्यूल असतं, तुमचा स्ट्रेस, हे सगळं शतपावली केल्यामुळे हे तुम्ही माइंड रिलॅक्स होतं, तुमचं वेट वाढत नाही आणि खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन व्हायला मदत होते. तुम्ही जर 15 ते 20 मिनटं शतपावली म्हणजे 100 पाऊल, 15 ते 20 मिनटं जर तुम्ही चाललात व्यवस्थित तर तुम्हाला झोप चांगली लागेल, तुमचा डायजेशन प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, तुमचं वजन कधीही वाढणार नाही, इनफॅक्ट ते कमी व्हायला मदत होईल आणि पुढचा दिवस तुमचा अतिशय तुमची एनर्जी चांगली राहील आणि दिवस चांगला जाईल. या छोट्या टिप्स नक्की पाळा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा. डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.